श्री Swami samarth गुरुदेव दत्त. आयुष्याच्या वाटेवरती सोबत द्या दिगंबरा ही ओळ परमपूज्य श्री दत्तगुरूंच्या भक्तीपर आहे. दिगंबर हे नाव भगवान दत्तात्रेयांसाठी वापरले जाते. याचा अर्थ दिशा हेच ज्याचे वस्त्र आहे, म्हणजे जे निराकार आहेत, ज्यांना कोणत्याही भौतिक वस्त्राची गरज नाही. ही ओळ जीवनातील संकटांमध्ये, अडचणींमध्ये आणि अनिश्चिततेच्या मार्गावर दत्तगुरूंचा आधार, मार्गदर्शन आणि सोबत मिळावी अशी प्रार्थना आहे. नमस्कार मित्रांनो, मी Swami दास. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी जोडलेला आहे. आयुष्य एक अशी वाटचाल जी कधी सरळ नसते, कधी काट्यांनी भरलेली असते, तर कधी अचानक वळण घेते. या वाटेवर आपण अनेकदा एकटे पडतो, निराशेने ग्रासतो आणि मग एकच प्रश्न मनात येतो, आता काय? अशा वेळी आपल्याला एका अशा सोबतीची गरज असते जो आपल्याला आधार देईल, योग्य मार्ग दाखवेल आणि आपल्या हातात हात घेऊन सांगेल, मी आहे तुझ्यासोबत. आपल्या महाराष्ट्रात आणि भारतात अशी सोबत देणारे आधारस्तंभ असलेले एक दैवत म्हणजे परमपूज्य श्री Dattguru. कोण आहेत श्री Dattguru? Dattguru म्हणजे फक्त एक देव नाही, ते एक तत्व आहे, एक ऊर्जा आहे. त्यांना त्रिमूर्तींचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप मानले जाते. दत्त म्हणजे दत्त झालेला किंवा अर्पण केलेला, जो अत्री आणि अनुसूयेला वरदानाच्या रूपाने प्राप्त झाला. आणि दिगंबर म्हणजे दिशा हेच ज्याचे वस्त्र आहे. याचा अर्थ ते कोणत्याही सीमा, नियम किंवा बंधनात अडकलेले नाहीत. ते सर्वत्र आहेत, कणकणात, प्रत्येक जीवामध्ये. Dattguru हे गुरु परंपरेचे मूळ आहेत. ते फक्त एका व्यक्तीचे नाही, तर संपूर्ण विश्वाचे गुरु आहेत. त्यांना अवधूत असेही म्हणतात, म्हणजे ज्यांनी सर्व बंधनातून स्वतःला मुक्त केले आहे. आयुष्याच्या वाटेवरती सोबत द्या दिगंबरा या ओळीचा अर्थ काय? ही ओळ म्हणजे फक्त एक भजन नाही, तर एक प्रार्थना आहे, एक आर्त हाक आहे. जेव्हा आपण म्हणतो आयुष्याच्या वाटेवरती सोबत द्या दिगंबरा, तेव्हा आपण दत्तगुरूंना फक्त सुखसमृद्धी मागत नाही. आपण त्यांच्याकडे मागतो जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटात, प्रत्येक दुःखात, प्रत्येक निर्णयाच्या क्षणी त्यांची सोबत. नोकरीच्या शोधात असताना जेव्हा हजारो अर्ज करूनही यश मिळत नाही, तेव्हा मनात निराशा येते. त्यावेळी ही प्रार्थना सांगते की माझ्या प्रयत्नांना योग्य दिशा दे दिगंबरा. आरोग्याच्या समस्या आल्यावर जेव्हा शरीर साथ देत नाही आणि उपचारांनीही फरक पडत नाही, तेव्हा ही प्रार्थना सांगते की मला धीर दे आणि या संकटातून बाहेर काढ दिगंबरा. नात्यांमध्ये कटुता आल्यावर जेव्हा जवळचे लोक दुरावतात, गैरसमज वाढतात, तेव्हा ही प्रार्थना सांगते की मनाला शांत कर आणि प्रेमाची भावना पुन्हा जागृत कर दिगंबरा. निर्णय घेण्याच्या क्षणी जेव्हा आयुष्याच्या एखाद्या मोठ्या वळणावर उभे असतो आणि कोणता मार्ग निवडावा हे समजत नाही, तेव्हा ही प्रार्थना सांगते की माझ्या मनातील गोंधळ दूर कर आणि योग्य मार्ग दाखव दिगंबरा. ही सोबत म्हणजे Dattguru आपल्या शेजारी येऊन उभे राहतील असे नाही. ही सोबत म्हणजे एक आत्मविश्वास आहे, एक आंतरिक शक्ती आहे जी आपल्याला सांगते, तू एकटा नाहीस, तुझ्या प्रत्येक पावलावर दत्तगुरूंचे आशीर्वाद आहेत. दत्तगुरूंची कृपा कशी अनुभवता येते? दत्तगुरूंचे स्मरण करण्यासाठी तुम्हाला मोठमोठे विधी करण्याची गरज नाही. त्यांची कृपा अनुभवण्यासाठी काही सोप्या गोष्टी तुम्हाला मदत करू शकतात. नामस्मरण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. कामावर जाताना, घरी बसून किंवा प्रवासातही तुम्ही हा जप करू शकता. नामस्मरणाने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. औदुंबराची सेवा. औदुंबर वृक्ष हे दत्तगुरूंचे आवडते स्थान मानले जाते. शक्य असेल तेव्हा औदुंबराच्या वृक्षाखाली बसून ध्यान करा किंवा त्याला पाणी घाला. गुरुवारचे महत्त्व. दत्तगुरूंच्या उपासनेसाठी गुरुवार हा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी त्यांची पूजा, अभिषेक आणि पठण करणे विशेष फलदायी असते. श्री गुरुचरित्र पारायण. श्री गुरुचरित्र हा दत्त संप्रदायाचा एक पवित्र ग्रंथ आहे. त्याचे वाचन किंवा श्रवण केल्याने दत्तगुरूंच्या लीलांचा अनुभव मिळतो आणि जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. चार. दत्तगुरूंचे चोवीस गुरु आणि आजच्या जीवनातले त्यांचे महत्त्व. दत्तगुरूंनी फक्त मानवालाच नाही तर निसर्गालाही आपले गुरु मानले. त्यांच्या चोवीस गुरूंपैकी काही गुरु आणि त्यांच्यापासून आपण काय शिकू शकतो ते पाहूया. पृथ्वी. पृथ्वी आपल्याला सहनशीलता आणि क्षमाशीलता शिकवते. जल, पाणी पाणी आपल्याला निर्मळ आणि शुद्ध राहणे शिकवते. पवन, वारा वारा आपल्याला आसक्तिरहित राहणे शिकवते, कारण तो प्रत्येक ठिकाणी जातो पण कशाशीही जोडला जात नाही. सूर्य सूर्य आपल्याला निःस्वार्थपणे प्रकाश आणि ऊर्जा देणे शिकवतो. मधमाशी मधमाशी आपल्याला प्रत्येक फुलातून थोडा थोडा मध गोळा करते. तसेच आपणही प्रत्येक अनुभवातून चांगले ज्ञान गोळा केले पाहिजे.
ही उदाहरणे आपल्याला सांगतात की गुरु शोधायला दूर जाण्याची गरज नाही. आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक गोष्टीतून आपण शिकू शकतो. Dattguru हेच ज्ञान आपल्याला देतात. गुरुभक्ती आणि दत्तगुरूंची ओळख. दत्तगुरूंचे भक्त अनेक ठिकाणी त्यांची सेवा करताना दिसतात. त्यांच्या भक्तांमध्ये एक वेगळेच समर्पण असते, कारण त्यांना माहीत आहे की दत्तगुरूंची भक्ती म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी माफक असा सौदा नाही, तर ते एक निस्सीम प्रेम आहे. तुम्ही त्यांना प्रेम दिले की ते तुम्हाला प्रेम देतात. तुम्ही त्यांना आदर दिला की ते तुम्हाला आदर देतात. दत्तगुरूंची एक ओळख अशीही आहे की ते त्यांच्या भक्तांना कधीही सोडून जात नाहीत. तुमच्या जीवनात कितीही मोठे संकट आले, कितीही वादळे आली, तरी दत्तगुरूंची कृपादृष्टी तुमच्यावर असेल. तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे सोबत द्या दिगंबरा म्हणता, तेव्हा ते तुमच्या आयुष्यात अशा व्यक्तींना आणतात जे तुम्हाला मदत करतील. अशी परिस्थिती निर्माण करतात जी तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाईल. कारण ते प्रत्यक्ष येऊन मदत करत नाहीत, तर अप्रत्यक्षरित्या प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत असतात. शेवटचा विचार. आपल्या आयुष्याच्या या वाटेवर आपण कितीही आधुनिक झालो, कितीही विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा वापर केला, तरी काही गोष्टींसाठी आपल्याला आधाराची गरज असते. ती गोष्ट म्हणजे श्रद्धा. Dattguru हे श्रद्धेचे प्रतीक आहेत. तुम्ही फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. रोज सकाळ संध्याकाळ एक दिवा लावा आणि म्हणा, आयुष्याच्या वाटेवरती सोबत द्या दिगंबरा. तुमची ही प्रार्थना नक्कीच ऐकली जाईल, कारण तुम्ही कोणालाही हाक मारत नाही, तर त्या त्रिमूर्तीला हाक मारत आहात ज्यांनी स्वतःला आपल्यासाठी अर्पण केले आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्या आयुष्यात दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव आला असेल तर तोही आमच्यासोबत नक्की शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जय Dattguru.